अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांची नांदेड जिल्ह्यातील भोकर इथे बदली झाल्याने सात जुलै रोजी त्यांना कार्यमुक्त करण्यात आले. यानिमित्त निरोप समारंभ कार्यक्रमात त्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अंबादास भुसारे, राजकुमार केंद्रे, सुरेश दळवे, प्रभारी गृह पोलीस उपअधीक्षक प्रेमकुमार मोकाळे, स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्यासह जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांनी निरोप देण्यात येऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या भाषणातून सर्वांचे सहकार्याने हिंगोली जिल्ह्यातील कारकिर्दी यशस्वी पार पडल्याचे सांगितले. या कार्यक्रमात जिल्हा विशेष शाखाचे पोलीस निरीक्षक बद्रीनाथ सानप यांच्यासह पोलीस निरीक्षक विष्णू विष्णुकांत गुट गुट्टे, संदीप मोळे, मोहन भोसले, श्यामकुमार डोंगरे, पोलीस निरीक्षक सुधीर वाघ, सैलानी नाईक, गणपत राहिरे, स्थानिक गुन्हा शाखाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंभा घेवारे, दीपक मस्के, विनोद झळके, रामदास निर्दोळे, संग्राम जाधव, गजानन बोराटे, अशोक घागरे, विकास आळे, स्थानिक गुन्हा शाखाचे पोलीस उपनिरीक्षक दिल दिलीप मोरे यांच्यासह जिल्हा अधीक्षक कार्यालयातील कार्यालयातील कर्मचारी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.